89 Marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. मित्रो, आज व्यापाऱ्यांच्या राजकीय बाजार समितीतील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मीटिंग आयोजित केलेली होती. त्यामुळं आज निलाव एक तास उशिरानं चालू झाला असून आज सोलापूर बाजार समितीमध्ये 305 गाड्यांची आवक असून आज सोलापूर बाजार समितीमध्ये लिलाव कसा चालतो आहे, बाजार काय निघतो आहे ते आपण लवकरच निलावाच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पाहूया मित्र.
800 है उधर, 800 रुपये, 25, 825 जान दे, 825.
चिंगळे 825ने गेलेले. 1000 रुपये मोठी चिंगळी. 1275 आहे, मोठी गोल्टी आहे, 1275.
11.5, 11.5, 11.5, 11.5, 11.5, 11.5, 11.5. आहे कोई? 1150, 1150. इसमें कमाई है, इसमें कमाई है. 1150 करून घ्या बराबर. 1150. है, है. हाँ, हाँ.
1150 आहे, मिक्स आहे, मोठा बारका सगळा.
700, 700 ध्यान दे. 7, 7.25, 7.5, 7.5, 7.5, 750 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये.
1100 रुपये, 1100 रुपये, 1100.
1100.
1100.
1100.
1200. 1200. नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
बर, काय आपलं नाव?
गोविंद बाबुराव अलगुडे.
मुक्काम पोस्ट?
मुक्काम पोस्ट निटूर, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
बर, आज किती गोण्या कांदा आणला होता?
गोणी आणले मी 210 गोणी.
210 गोणे आणले.
हो.
बर, आता जो व्हिडिओमध्ये कांदा दाखवलेला आहे <clears throat> तो कांदा काय रेट गेला आणि त्याच्या किती गोण्या होत्या?
हो. त्याच्या गोण्या होत्या 146.
एक नंबरच्या.
एक नंबरचे.
बर, काय रेट भेटला त्याला?
ते 1200 रुपये भेटले.
1200 रुपये, म्हणजे एक नंबर 1200 आणि दोन नंबरला
हो. दोन नंबरला 900 गेला ना, 700 गेला.
700 रुपये. त्याच्या किती गोण्या होत्या?
त्याच्यामध्ये 37 गोण्या होत्या.
37. काय वाटतंय आज सोलापूर बाजार समितीमध्ये जो हा रेट भेटला आहे
हो.
त्याच्याबद्दल तुम्ही काय समाधानी आहे का?
समाधानी म्हणजे सध्या शेतकऱ्याला म्हणजे परवडायचं म्हणजे उगं कमीत कमी उगं 15-16 तर असे लागावा असा अपेक्षा होती.
1500-1600 मिळावं,
1500-1600 रुपये क्विंटलला भेटावं कमीत कमी उगं.
1500-1600 तरी शेतकरी म्हणतात काय उत्पादन खर्च निघतोय 15 रुपये कांद्याचा खर्च.
नाही, आता सध्याच्या चालू कंडिशनला उन्हाळी कांद्याला म्हणलं तर आता ऐकून आणलं आम्ही बी मार्केटला पहिल्यांदा आलोय घेऊन.
हां, पहिल्यांदा सोलापूर बाजार समितीमध्ये आणलं.
कांदा पहिल्यांदा आणलाय. हो, पहिल्यांदाच आलोय.
बर,
मार्केट बघण्यात येते आणि घालण्यात येते म्हणून आला होता.
हां
पण शेवटी आता बघण्यात आल्यापेक्षा बरा गेला असा समाधानकारक भावच आहे.
हां. काय इतर ठिकाणी बघितलं का काय रेट गेलाय?
अजून गेलो नाही, पण ऐकण्यात आला काही ह्याच्यापेक्षा 5-50 रुपयानं कमीच आहे सध्याच्या.
हां हां हां.
1150, 1100 ऐकण्यामध्ये.
आता ह्या रेटनं तुमचा एकरी खरं तर उत्पादन खर्च किती आहे म्हणलं?
आता तसा केला तर उत्पादन एकरी म्हणलं तर खर्च, उत्पन्न खर्च म्हणलं तर एकरी 50,000 रुपयाला पेरणी केली, लावण केलेली नाही.
खर्च
पेरणी केल्यामुळे 50,000 रुपये, 50,000चा खर्च आहे.
पेरणी म्हणजे तेच 50,000चा खर्च आहे तुमचा. आणि तो वाण कुठला आहे हा?
वान जिंदल गावरान रेडमध्ये डबल पट्टी.
हा, डबल पत्ती आहे का? हां हां. काय म्हणजे डबल पत्तीचं काय म्हणजे वैशिष्ट्य?
वैशिष्ट्य म्हणजे आता ऐकून केले, पहिल्यांदा केलाय कांदा मी, पहिल्यांदा केलाय.
पहिल्यांदाच तुम्ही केलाय? हां हां.
पहिल्यांदा केल्यामुळं 1.5 एकर केला होता.
किती एकर केला? 1.5 एकर केलाय.
हो.
1.5 एकरामध्ये एकरी काय ॲव्हरेज बसलं तुम्हाला?
एकरी म्हणलं तर सगळेच मिळून 1.5 एकरमध्ये सगळ्याच गोण्या मला 236 गुन्हे निघाले, 35-36.
236 गोणी 1.5 एकरामध्ये, म्हणजे ॲव्हरेज पण तुम्हाला कमी भेटले.
हो, 1.5 एकर कमी वेळ
हां. आणि सगळा खर्च टोटल किती झाला आहे 1.5 एकरात सगळे टोटल?
60,000 रुपये लागले
हां हां. म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही शेती कांद्याची केली, त्यामुळं काय गोष्टी तुमच्या राहून गेल्या असतील, त्यामुळं ॲव्हरेज थोडंसं कमी पडलं आहे.
कांद्याचे, कमी पण.
आज निवड करताना सुद्धा तुमच्या म्हणजे कांद्यामध्ये काय मिक्स माल होता का?
हो, होता एक दोन.
हां
म्हणजे बाया लावल्यानंतर बायाला प्रत्येक बाईला सांगण्यामध्ये उचलण्यामध्ये कोणत्या बाईचा डबल पण्यामध्ये मिक्सिंग एक दोन कांदे होते म्हणजे.
हां बरं, यावर्षी कांद्याला काय तुमच्या रोग वगैरे रोगराई आली होती काय?
आता तसं बघितलं तर दुसऱ्यांचा अनेकांचा बघण्यामध्ये आणि आपल्यामध्ये म्हणलं तर समाधानकारक होता आमचा रोग.
नाही नाही, कांद्यावर काय रोगराई आली होती का यावर्षी? कधी लागण केलेली होती?
लागण 10 नोव्हेंबरला केलेली होती, 19 नोव्हेंबरला केलेली होती.
19 नोव्हेंबरला. बरं, तरी लवकर निघाला मग.
हो, 19 नोव्हेंबरला लावण केलेली होती.
डिसेंबर आणि आता तर चालू आहे एप्रिल, म्हणजे 4-4.5 महिन्यातच तुमचं म्हणजे पाणी कमी पडल्यामुळं काय कशामुळं?
एप्रिल. पाणी म्हणजे पाणी बी कमी पडलं म्हणलं तरी आंतरपीक मी शावर काही आणि स्प्रिंकलरनं ते घेतले होते.
हां हां
पाट पाण्यानं काही पाणी द्यावं लागते कांद्याला, पण स्प्रिंकलरची आणि शावरची सुविधा असल्यामुळे त्याच्यामुळे पाणी.
हां हां. हं. कांद्यावर काय रोगराई काय फवारण्या वगैरे केल्या?
हो, केले, 2 फवारण्या केल्या.
काय झालं होतं कांद्याला?
कांद्याला म्हणजे वाढीसाठी, फुगवणीसाठी.
बाकी रोगराई काय आलेली नव्हती?
रोगराई काही दिसली नाही,
दिसली नाही काय? फक्त कांदा वाढीसाठी, फुगवणीसाठी
वाढीसाठी, फुगवणीसाठी, फुगवणीसाठी मिक्सिंग खात.
पेरणी केली होती का तुम्ही कांद्याची?
हो, पेरणी केली ट्रॅक्टरची.
मग त्यानंतर तणनाशकाचा वापर केला का?
हो, केला होता, 2 वेळेस केला होता.
दोन्ही वेळा तणनाशकच, म्हणजे खुरपणी नाहीच,
हो, 2 वेळेस तणनाशक खुरपणी केले, मोठा मोठं गवत होत.
म्हणजे उचलाव तण हाताने घेतलं होतं. म्हणजे तुम्ही थोडंसं कमी खर्चामध्ये कांदा आणण्याचा प्रयत्न.
खर्च हा बुडातला खर्च आम्हाला कमी लागला, पण काढणीचा खर्च आम्हाला थोडा जास्त लागला, पावसामुळे जास्त लागला.
हां, जास्त लागला पावसामुळे. यावेळेस अवकाळी पावसामुळे तुमचा त्रास झाला.
अवकाळी
बरं, आज 210 गोण्या आणला तो माल वाहतूक कशी, म्हणजे स्वतंत्र टेम्पो करून आणला होता का?
स्वतंत्र टेम्पो करून आणला होता.
बरं, किती गेलं भाडं?
भाडं आम्हाला 13,000 रुपये गेले.
13,000, म्हणजे गावाकडलाच टेम्पो लावला होता.
हो, गावात
बरं, काय अडचणी आल्या येताना?
येताना काय आज अनेक अडचणी आता पाटातून आम्हाला नको भेट, हमालीला आम्हाला आपल्या स्वतंत्र हमाली करून दिली नाही.
हां हां, येताना घोटाळा झाला होता.
हो, ते
होय, त्याच्यामुळं काय त्रास झाला मग?
त्रास काय आता, त्रास म्हणजे बसायला बसायचा आहे.
हां हां, म्हणजे काय झालं होतं नेमकं?
पाटा तुटला होता गाडी
हां हां, म्हणजे अनेक अडचणीतून कांदा आज सोलापूर बाजार समितीमध्ये पहिल्यांदाच आणला आणि त्याला सुद्धा भाव समाधानकारक भेटला नाही, त्यामुळं आज काहीशी नाराजी तुमच्याकडं वाटत आहे, दिसत आहे.
पहिल्यांदाच असं आहे.
तर सरकारकडून आपली काय अपेक्षा आहे?
शासनाकडून आता निर्यात आहे म्हणून खुश होतो. एक आता सारख्याला निर्याती काढली होती,
सरकारनं?
निर्यातीला चालना दिली पाहिजे शेतकऱ्याला काहीतरी हमीभावामधून. मी आता निर्यातमध्ये काहीतरी परवडायसारखं दिलं तर शेतकरी समाधान राहील.
हां.
आर्थिक
हं.
त्याचा जो खर्च झाला ते खर्चही निघत नाही, समाधानकारक शेतकरी नाही आहे सध्या.
हं,
खुश होता शेतकरी पण त्याचा काही फरक नाही आहे.
हं.
तर शेतकरी मित्र हो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याचा रेट पुन्हा एकदा जवळजवळ तब्बल 300 रुपयांनी या ठिकाणी कमी झालेला आहे. आज हायेस्ट काही वक्कल कुठंतरी 1300-1400 गेलेले आहेत. अन्यथा मीडियम कांद्या हा सर्वसाधारण 1100 ते 1200 आणि एक नंबर कांदा 1300 ते 1400, ते पण कुठंतरी एखादं वक्कल गेलेलं आहे. सरासरी आजच्या कांद्याचा रेट हा 1100-1200 रुपये इतका खाली आलेला असून गोल्टा गोल्टीला मात्र 300 रुपयापासून ते काही गोल्टा गोल्टी 1200 रुपयेपर्यंत विकली गेलेली आहे. मात्र एक नंबर कांद्याचा रेट या ठिकाणी एकदम डाऊन झालेला असून 1300 रुपयेच्या वर या ठिकाणी माझ्या माहितीमधून कांदा विक्री झाल्याचं दिसलेलं नाही. मात्र यापुढं एखादं वकल जाऊ शकते. मात्र आज सोलापूर बाजार समितीमध्ये 1200 रुपये, 1100 रुपये असाच दर दिसून आलेला आहे. तर मित्र हो, कसा वाटला हा आपला व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.